ह्या पूनमीनं मी जनावराकडे गेल्यावर का बरं चूल पेटवायची? पाहुणे आलती, पाहुणे माझ्या गॅसवर खाल्ला तर चूल पेटवून खा. ही रेमाटा देऊन तिथं कणसं भाजायची काय? स्वतःची चूल पेटवायचा तिथं हात मोडलं होतं मी, जळात काटू काढू वाटत नव्हतं काय? आ
अगं तिनं चूल पेटवली नव्हती, मावशीन पेटवली होती.
मग कुठे पेटव तुम्ही? तुम्ही तुम्ही भाऊजाईचा कसा सार वाढायला लागलाय? काय आणलंय तुमचं भाऊजाईपाशी?
मा माव मावशीनं चूल पेटवली होती कंस भाजाय.
आ नाही नाही, भाऊजाई सार सार का बरं वाटताय तुम्हाला? का बरं वाटताय?
आबाय सकाळ धरणं मी आजारी पडलो,
अहो आजारी पडले काय उपकार केले का माझ्यावर? मी उलट तुमच्या उपकार केले, जनावर राखून बरं तुमचा भाऊ भाऊजाई जनावराकडे गेला असता तर
माझं गुडघं दुखत होतं. अगं जनावर तू गेली, एकदा फोन तर मला केला का?
का बरं फोन करत करत नाही माझी?
आ, दवाखान्यात जाऊन या ही म्हणायचं तुझं तोंड शिवत होतं.
जाताना मी म्हणलं तुम्हाला दवाखान्यात जावा, तुम्ही राहताय घरी, दवाखान्यात जावा. आ धुणं पाणी स्वयंपाक करून जनावर निराला मी साडे अकरा वाजल्यापासून जनावर सहा वाजता राखली.
अगं पोरग सुद्धा मला म्हणतंय, पोरग सुद्धा मला म्हणतंय दवाखान्यात जावा.
कोण नेलं दवाखान्यात?
पप्पाला.
आ, पप्पाचा निकाल, पप्पाला अजून काहीतरी स्वार्थ साधायचा असेल.
बुलेटवर नेलं आम्हाला.
आ तुम्हाला बुलेटवर नाही, स्प्लेंडर गाडी काय फेकली होती काय?
मग दोन्ही दो दोन्ही मला उठाय येत नव्हतं,
जायला येत नव्हतं काय? का बाई तुम्हाला गाडी चालवा येत नाही? आ लोकांच्या जीवावर रावली माणसानं, त्यांचा काय उपकार घेताय या? म्हणायला बी म्या भावाला दवाखान्यात नेऊन आणलं आणि हे केलं, उपकार केले स्वतःच्या पाहुण्याला, आम्हाला काय उपकार नाही तुम्हाला.
मला उठायला येत नव्हतं, बसायला येत नव्हतं, पोट डंबारलं होतं.
होय उठायला. अहो माझ्यासारखी अजून बाय काम करते. आ आ तुम्ही गाड्यासारखं गाडी तुम्हाला दोन दिवसात लगेच काय होतंय का?
बापून माझं पाय चोळलं.
हो पाय चोळलं.
बापू लय माझा मायाचा आहे.
होय बापूच मायाचा आहे.
भाव लगेच आला, म्हणला चल बुलेटवर बसून, म्हणला मी आहे तेव्हा भ्यायचं नाही.
होय होय भावला अजून काय तर तुमचा स्वार्थ साधायचा आहे. ही आता पाडली अजून काय तर करायचं असेल.
कशी आग बाबान लय चांगलं केलं. या रानाला पाणी नव्हतं, पाणी करून दिलं आता.
मग कसं विचारलं भावाला?
हा मग आता ही आज विचारायचं आहे, उद्या विचारणार आहे.
मग कसं आज कवा? आता उद्याच राहिलाय वे.
हम्म
गाडीवरच एखाद्याने पट्टी पाडली असेल का? थोबाडात आवाज फुटत नव्हता?
आजारी पडलो या आधी मला टोचायचं बरं का का मका लगेच कुठे पळून जाते.
नाही ना, थोबाडात आवाज फुटत नसलाय ना. काय नवरा सकाळी रडला, तुम्हाला सांगायचं. पुरी घालवाय गेलं म्हणलं, पोरगी घालवून आलं बरं का. ही नवरा लगेच हा हा हा, मला पाय दुखायला लागलं. काय नवऱ्यानं अंग फेकून फेकून दिलं, ही भिताड लागलं आणि म्या आवरलं त्यासनी. आ एवढं मोठं गडी आवरते ते काय बाय हात माझा सुद्धा कोपऱ्याला लागलो बघा इथं. खोटं सांगत. आ अहो स्वतः स्वतः केलं पाहिजे. माझ्यासारखी बाई एवढी दंडाकट काम करते आणि हे बिचारा एका दिवसात आजारी पडायला भावाच्या गाडी जायला, ही कुठं लिहिलंय का? आ भावाचा उपकार नकोय आपल्याला, कळलं का? स्वतःच्या मनगटात बळ असायला पाहिजे, करायला पाहिजे. आ
म्हणजे तुझं म्हणणं मला नीट चालायला येत नाही गाडी आणि गाडीवर पडून मरू दे.
चालाय नाही नाही चालाय यायला काय गटराला जायचं काय तुम्हाला?
म्हणजे तुझं म्हणणं स्वतःच स्प्लेंडर घेऊन जायचं आणि पडना पडला कुठं.
आता पडा नाही काय का? दारू पिला होता काय? प- पडायचं का?
ट्रक खाली जाऊ तुझं म्हणणं आहे.
टरक खाली. नाही नाही, दारू पिलेली माणसं अहो, घरी किती गाड्या चार चार चाके घेऊन. आ तुम्ही काय दारू पिला होता काय? तुम्हाला तर गाडी चालवा येईना. तुम्हाला भावाला घेऊन जायचं आहे. मटण खावा घे. ही परिणाम मटणाचा आहे, मटणाचा. आता माझ्या ध्यानात आला. खावा घे मटण पार्ट्या करून तिथं. आ अहो, चांगल्या मनानं सकट भावाला घातलं नाही तुम्हाला खायला. आ चांगल्या मनानं सकट भावाने घातलं नाही म्हणून आजारी पडला, म्हणून भावाला दवाखान्यात नेलं आणि इथं शिकवायला लागलाय मला.
बरं कालावा करू नको, माझ्या डोक्याला टेन्शन देऊ नको.
आ इतके दिवस आजारी पडला, आताच कसं काय आजारी पडला तुम्ही?
अगं तू आज मस
अहो तुम्ही मटणामुळे आजारी पडला.
नाही नाही मसर राखून राखून आजारी पडलो मी.
मटण राखून काय आजारी पडत नाही?
ऊन किती पडलं आज तुला काय नाही मसर कशी आहे ती फुगवली का?
हा. कशी आहे ते? राखली म्या. फोन केला का मी तुम्हाला? मला मसर ऐकत नाही म्हणून.
फुगवली का?
केला का फोन?
फुगली का? मी कसा हिंडू तुझी फुगली का?
अगं तिथल्या बाया मेंढरं घेऊन आलेल्या म्हणते त्या. अगं ते बिचारा तुझ्या नवऱ्यापेक्षा तू जनावरं चांगली राखती या. आ नवरा काय नुसता मोबाईल बघतच बसतोय म्हणते, फोनवर बोलत. अहो मला माणसं लागते ते आपण गाव नटतंय. आ आणि इथं तुम्ही भावाची कडवून इथं मला नाव ठेवताय का?
बाप मसरत चांगली कोण हिंडवत?
आबा.
पोरग सुद्धा मला म्हणते आबा मसर राखते चांगली.
आ तुम्ही कोणा शिकवल्या म्हणणारच की?
मी कशाला म्हण म्हणलो तुला काय बापा मी तो नाही म्हणतोय.
नाही म्हणते. म्हणून तुम्ही टेन्शन काय घेऊ नका मला. आता इंजेक्शन घेऊन आलाय ना, जेव्हा जाऊ भाऊजाईनं केला असेल तिथं रेट खा जाऊ.
मला स्वयंपाक काय माहिती आहे का, नुसता वरण भात कर.
वरण भात करायला मला काय नेट आलं नाही. माझी मी इळाला बस राखून आली. हा मी ते साडे अकराला माझं जनावर सोडली, साडा तिथं आली या.
बरं मला दूध तर प्यायला दे.
दूध बी गरम करायचं, प्यायचं उकळून ठेवलंय सकाळी. गरम करा, प्या, उकळा आणि अजून हायाचं ठेवा.
म्हणजे आमची सेवा करायची म्हणून तुझी सेवा मी करू.
काय मला काय स्वयंपाक करून खायला गेला म्हणते का सेवा करायला?
मला काय म्हणते स्वयंपाक करून झाला म्हणते.
हा मी जेवतच नाही आज. मी उपाशी झोपते. मला काय खायला का असेल ना, मला असं टेन्शन.
बापू आज जेवायचं आहे आपल्याला?
भावान नेलं मन पोरगं काय म्हणलं मला आई आल्या ताय आबाला पप्पा नेलं.
बापूला तर जेवायचं मग राहू दे, मी पण जेवत नसतो आता. बरं स्वयंपाकच राहू दे.
काय टकुरं उठलं माझं, काय उठलं. पण मामा मामी असल्यामुळे मी गप्प बसली.
बापू तुला जेवायचं नाही ना?
आ
नाही बाप बापू नाही म्हणते, मग स्वयंपाकच करायचं.
कसं स्वयंपाक मी करतच नाही. मी तुम्हाला आजपासून जेवायला घालत नाही. ते भावा भाऊजाई पण जेवा जाऊ जावा.
आणि आजपासून तुझ्या नावावर गुंठ करणार नाही
आ, मी म्हणत नाही माझ्या नावाची मी करा.
मी, मृत्यूपत्र करून देणार
मी करा करा, भावाला द्या.
पण तुझ्या नावावर देणार नाही.
हे सगळं भावाला द्या. आधीच भावाला पाहिजे असतं सगळं. द्या भावाला अजून. मला नको काय सगळं. भावाला द्या, जावा जावा. म्हणून तर भाव तुमची कडवड तुम्ही दवाखान्यात येतोय.
हा म्हणून तर अहो कसलं स्वार्थी आहे, कसलं तुम्ही दोघं भाऊ भाऊ. हा.
याला म्हणायचं भावाबद्दलचं प्रेम.
होय, भावाबद्दलचं प्रेम.
मी त्याला दवाखान्यात नेलं नाही, पण ती मला दवाखान्यात म्हणजे किती मोठा.
तुम्ही बाय आहे, तुम्ही बाय आहे, त्यामुळे तुम्ही नेत नाही. उगाच तुम्ही नाही तर कुठे लागू नका बरं का.
बापू चो माझं डोकं. ह्या ह्या पूजेच्या नादाला लागून आपण बाद होईल.
आता किती दगडावर
चो बापू उठून चो बापू डोकं. बापू माझा लय मायाच आहे. मोना माया करत नाही, पण बापू माया करतो माझी. बापू
काय?
जेवला का?
होय.
बरं, आता काय आपण खायचं काय नाही का? बरं, आता उद्यापासून शाळेत जा बापू. का तुला पाटली आहे का तुला?
हा. हाय.
आणली का?
हाय.
बरं, उद्यापासून शाळेत जा बरं बापू.
हा.
सकाळी उठून डबा करून द्या जाऊ पण.
बापू शाळेत जा बघ आता. आता तू बरा झालाय, आता शाळेतला खडा करायला नाही, दररोज शाळेत जायचं कंटिन्यू.
हा.
हो, शाळेत जायचं, अभ्यास करायचं, हुशार व्हायचं.
मी सकाळी नवऱ्याला म्हणलं मका घ्या, मका घ्या म्हणलं म्हणून भावा कोण बिचारा आजारी पडला. असं काय जीवस तर घेऊस तर काय नव्हतं, पोरगे घालून आल्यावर तुम्हाला लगेच कसं काय आजारी पडला, कसं काय गोडगड पाय दुखायला लागलं.
अजून अजून गुडघ्यापासून खाली दुखते, फक्त दोन इंजेक्शन मारल्यापासून जरा फरक पडलाय, पण अजून सुद्धा पाय माझं दुखते. तर मसल दाखवून असल्या उन्हात फिरून चोवीस तास मस.
अहो मी काय म्हणते सांग का, नाही नाही आता काय, आता माझा काय घे, आता चार चाके भावाला म्हणाव चल मला दहा सलाईन लावणार, त्याशिवाय मी आजारी पडत नाही, चांगला होत नाही म्हणून सांगा. जाऊ जावा जावा दवाखान्यात जावा, पैसा कमी आहे मी तुम्हाला भावाला.
बघ, मलाही नवू नको, तुला चांगलं करायचं येत नाही कधी.
काय तुम्ही चांगलं केलंय, काय केलं चांगलं, काय केलं चांगलं?
मी आता चांगलं येव आता ही पाडली चांगली, तुला एक तोळ्याचा नेकलेस घेतलाय
हा. होय, कुठे गेला पेटला तिकडं धडाधड मला.
तू, आता तू आणायलाच देईना तर.
आज येताना घेऊन यायचं, हात मोडलं होतं काय? काय येत नव्हतं गाडीवर?
अगं तू ये म्हणती तर
नाही ना, मी येत नाही तिथं.
तू येत असेल लगेच.
नाही ना, मी येतच नाही.
तू टेन्शन देऊ नको मला, फक्त माझ्या सल्ल्यानुसार तू वागायचं.
नाही नाही, मी कुणाच्या सल्ल्याने, मी कुणाच्या पोळ्यात दूध पित नाही.
एक नंबर होणार.
हा.